नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन बाबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 चे वेतन या तारखेला मिळणार. दिनांक 27 ऑक्टोबर 2025. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी. बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयात कोणत्या बाबी समाविष्ट केल्या आहेत? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार नोव्हेंबरचे या तारखेला होणार का? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक 17/9/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मनाव, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्ती दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, DCPS क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर माहिती. ही माहिती जुलै 2025 या संपूर्ण महिन्याची वित्तबली म्हणजेच पगाराची वित्त लॉबीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व सहवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक 2/12/2025 पर्यंतचे अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय व प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर 2025 चे वेतन देयक नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचे वेतन देयकासोबत कोषागार व अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारले जाणार नाही किंवा पारित करण्यात येणार नाही नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. आणि म्हणून याबाबतचा सविस्तर शासन लिंक शासन निर्णय निर्गमित झाल्याची शासन निर्णयाची लिंक येथे निळ्या अक्षराने दिसते आहे. ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.